सर्व सन्माननीय मैत्रिणी व्यासपीठावरच्या नावं घेण्यात वेळ वाचवते. सुरुवातीला मी अंजली आणि मंदाताईंचे आभार मानते की आजच्या कार्यक्रमाला त्यांनी मला बोलवलं आणि या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीने सहभागी व्हायची मला संधी मिळाली. या साहित्यप्रेमी भगिनी मंडळाची मी आजीव सभासद आहे आणि मी अगदी नवोदित होते तेव्हा मला मंदाताईंनी आजीव सभासद करून घेतलं आणि वेळोवेळी होणाऱ्या अनेक कार्यक्रमात आणि उपक्रमात मला सहभागी करून घेतलं, त्याची मी कृतज्ञतापूर्वक आठवण इथे व्यक्त करते आहे. आत्ताच संजीवनीबाईंच्या अप्रकाशित कवितांचा संग्रह समईच्या शब्दकळ्या या नावाचा प्रकाशित झाला आणि त्यानिमित्ताने मला संजीवनीबाईंच्या कवितांचं जसं स्मरण झालं तसं त्यांच्या सहवासाचंही स्मरण झालं आणि त्यांच्या कवितेविषयी हे पुस्तक कसं प्रकाशित करायचा योग आला आहे याबद्दल आधीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याविषयी मी थोडं बोलून मी त्यांच्या सहवासाविषयी एक दोन आठवणी माझ्या सांगते, कारण त्या फक्त माझ्या आहेत आणि त्या रिपीट होणार नाहीत. मी अगदी नवीन कविता लिहित होते आणि संजीवनीबाई इतक्या प्रेमळ आणि साध्या की इतक्या ज्येष्ठ असूनही त्या अगदी माझ्याशी मैत्रिणीसारख्या वागायच्या. आणि मी एकदा त्यांना म्हटलं की मला तुमच्याशी बोलायचं आहे, तर त्या म्हणाल्या की ये घरी. मग एक वार ठरला आणि मी बँकेतनंच परस्पर जायचं असं ठरलं. तर मी शनिवार होता त्या दिवशी, हाफ डे होता आणि जायची उत्सुकता होती, तर मी त्या नादात होते आणि मग बँकेतल्या कामामध्ये कस्टमरशी बोलताना माझी जरा धांदल झाली आणि मी नीट बोलले नाही असं मला तेव्हा वाटलं. आणि निघताना म्हणजे त्यांच्याकडे जाताना कवितेविषयी काही बोलण्यापेक्षा मी बँकेमधून निघताना कशी गडबड केली किंवा कस्टमरला योग्य सेवा दिली नाही याची रुखरुख माझ्या मनात होती. आणि तिथे गेल्यानंतर मी असं बघितलं की संजीवनीताईंनी आमच्या भेटीची जागा इतकी छान करून ठेवली होती की त्यांच्या बंगल्याच्या बाजूला असं जी बाग होती त्यातल्या एका झाडाखाली त्यांनी सतरंजी घातली होती आणि आमची बसायची सोय केली होती. तर ते सगळं वातावरण इतकं खरं काव्यमय होतं आणि मी गेले होते तेव्हा मात्र माझ्या मनामध्ये कवितेऐवजी रुखरुख होती आणि मी कवितेविषयी बोलण्याच्या आधी त्याविषयीच बोलले, कारण त्याशिवाय मला काही दुसरं सुचत नव्हतं त्यावेळी. तर त्याने ते सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि मला म्हणले, अगं इतकं स्वतःला धारेवर धरू नये, स्वतःलाही माफ करायला शिकावं. तर ही आठवण म्हणजे तेव्हा आम्ही नंतर कवितेविषयी काय बोललो आणि त्यांनी कसं मार्गदर्शन केलं त्यापेक्षा हे जे त्यांनी सांगितलं ते मला आयुष्यभर लक्षात राहिलं. आणि अलीकडेच माझं एक पुस्तक मी माझ्या डायरीतून असं प्रकाशित केलं, तर त्या डायरीमध्ये ही आठवण मी लिहिली आहे, कारण मला ती खूपच जास्ती मार्गदर्शक अशी ठरली होती. तर ते पुस्तक ज्यांनी वाचलं त्यांना देखील सगळ्यांना संजीवनीबाईंनी दिलेला हा उपदेश आवडला आणि ते म्हणले, आम्ही पण ते मानतो बरं का की स्वतःला माफ करायचं. तर ही आठवण एक आहे. आणि दुसरं, मी खूप उशिरा, सुरुवातीला मी BCom होते, नंतर खूप उशिरा साहित्याच्या क्षेत्रात आल्यावर MA केलं मराठी घेऊन आणि मग स्वाभाविकपणे उत्साह वाढून PhDचा विचार मनात येत होता. पण संजीवनीबाईंनी मला सांगितलं की तू त्या नादात अजिबात जाऊ नको, तू अजून एखाद्या विषयात MA कर, पण PhD होऊ नकोस. तर तोही मला त्यांचं मार्गदर्शन खूप चांगलं उपयोगी पडलं. मग मी नंतर तत्त्वज्ञान विषय घेऊन MA केलं. तर संजीवनीबाईंच्या कविता तर मला आवडल्याच, पण त्यांच्या सहवासातून मिळालेल्या अशा काही गोष्टी मला आयुष्यात मार्गदर्शक अशा ठरल्या. नंतरची आत्ताची एक अलीकडली, म्हणजे तरीसुद्धा खूप दिवस झाले त्याला, की त्यांचा आत्मीय नावाचा 8वा कविता संग्रह प्रकाशित झाला आणि त्याला अरुणाताई ढेरे यांनी सुंदर प्रस्तावना लिहिलेली होती आणि त्या संग्रहाचा परिचय मी एका वृत्तपत्रासाठी लिहिला. तर मला आत्ता या संग्रहाचं प्रकाशन होताना मी एक भूमिकेतून इथे बोलते आहे आणि अरुणाताई ढेरे इथे अध्यक्ष म्हणून आहेत, तर हे पण मला म्हणजे योगायोग असा तेव्हाशी काहीतरी जुळणारा असा वाटला. आणि मी या कविता तर मला सॉफ्ट कॉपी पाठवली होती, त्या सगळ्या कविता वाचल्यात आणि त्याच्यामध्ये त्या कविता वाचत असताना मला अशा उत्तर काळातल्या संजीवनीताई सारख्या डोळ्यासमोर येत होत्या की त्या कशा लिहित असतील आणि त्यांना आता तेव्हा लिहिलेल्या कवितांविषयी काय वाटत असेल, म्हणजे याचा पुढे केव्हा तरी संग्रह होईल का असं सुद्धा खरं त्यांच्या मनात नसेल आणि त्यांनी त्या कविता लिहिल्या असतील तर त्यांचं ते रूप माझ्या डोळ्यासमोर येत होतं. आणि कविता वाचताना माझ्या असं तेव्हापासूनच असं म्हणजे आत्मीयविषयी लिहिलं तेव्हासुद्धा असं लक्षात आलं की या जुन्या काळातल्या ज्या कवयित्री आहेत किंवा कवी, पण यांच्यातला सगळ्यात मला महत्त्वाचा एक जो काही जे वैशिष्ट्य वाटतं ते म्हणजे त्यांच्यातली सहज लयबद्धता कवितांमधली. आत्ता जेव्हा एखाद्या प्रस्तावनेसाठी संग्रह येतात आणि मी कविता वाचते तेव्हा पुष्कळदा लयबद्ध कविता एकतर लय नीटशी जुळलेली नसते आणि जुळली तरी ती फार ओढाताण केलेली जाणवते. पण या कवींच्या कवितांमधली लयबद्धता इतकी सहज, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, इतक्या सहजपणे आणि कुठल्याही प्रतिमा अशा जड अशा असत नाहीत. म्हणजे सगळ्यामधली जी एक स्वाभाविकता आहे जी जगण्यामध्ये त्यांच्या होती तीच त्यांच्या लेखनामध्ये ही येत होती. आणि संजीवनीबाईंच्या कवितांमधला आणखीन एक वैशिष्ट्य मला जाणवलेलं ते म्हणजे त्यांची जगण्याकडे आणि लिहिताना अभिव्यक्तीतही जी सकारात्मकता आहे ती पण मला खूप महत्त्वाची वाटली. त्या दुःखाच्या किंवा वेदनेच्या स्थितीलाही सुखावेगळी घडी असं त्या उल्लेख करतात. म्हणजे तिथे देखील त्या असा दुःखाचा एक उद्गार किंवा त्याचा बडेजाव असा करत नाहीत. तर मला संजीवनीबाईंच्या एक व्यक्तिमत्वाचा, सहवासाचा लाभ झाला आणि त्यांच्या कवितांमधूनही काही जे उमगलं त्याविषयी मी थोडक्यात बोलले. आणि कवितेविषयी अजून काही बोलण्यापेक्षा त्यांची आत्ताच्या संग्रहातली मला आवडलेली एक कविताच मी सादर करते. आणि या आत्मीयसाठी प्रस्तावना जी अरुणाने लिहिलेली होती त्यातला एक दोन वाक्य मी त्या माझ्या परिचयात्मक लेखामध्ये लिहिलेली होती, तर ती दोन वाक्य मी आता परत इथे ऐकवते. त्यांनी प्रस्तावनेत लिहिलेलं आहे की नव्या पिढीने हा संग्रह हाती घेतला तर गेल्या पिढ्यांनी जीवनाला ज्या गोडव्याने, ज्या स्वप्नसुंदर उमेदीने मिठी घातली आणि सर्वसामान्यांचे मन कवितेसाठी उपर्युत्सुक केले, त्या पिढ्यांचे प्रतिनिधित्व करणारी आणि गीताची माधुरी जपणारी कविता त्यांना भेटेल. हे आत्मीयमधलं प्रस्तावनेतल्या या ओळी आहेत, तर त्या आत्ताच्या संग्रहासाठी देखील तितक्याच लागू आहेत म्हणून मी त्या लिहून आणल्या. संजीवनीताईंची एक कविता सादर करून मी माझं मनोगत पूर्ण करते. कवितेचं नाव आहे रंग जगाचा. आता यामधल्या प्रतिमा आणि त्यातला आशय हे सगळं किती जे मी आता त्यांच्या कवितेविषयी बोलले त्याचं हे कसं उदाहरण होऊ शकेल. धुरकटलेला रंग जगाचा दिसावया लागला, धुरकटलेला रंग जगाचा दिसावया लागला, प्रकाश पिऊनी रात चालली कुणी आडवा तिला, प्रकाश पिऊनी रात चालली कुणी आडवा तिला. मिणमिणणारे तारक इवले, मिणमिणणारे तारक इवले वाटेवर लावुनी, काळोखाची कांबळ देई जगावरी पसरुनी, काळोखाची कांबळ देई जगावरी पसरुनी. नका पाऊले वळवू मागे, नका पाऊले वळवू मागे, जथा पुढे जाऊ दे, नका पाऊले वळवू मागे, जथा पुढे जाऊ दे, हटवी मागे शर्थीने हे काजळले साकडे. ही तान्हेली रात्र जणू की, ही तान्हेली रात्र जणू की तेजाची माऊली, ही तान्हेली रात्र जणू की तेजाची माऊली, हिच्याच साठी अरुण पालखी क्षितिजावर थांबली, हिच्याच साठी अरुण पालखी क्षितिजावर थांबली. या कवितेतून बरंच काही समजण्यासारखं आहे किंवा यावर बोलण्यासारखं आहे, पण मला वाटतं की तेवढा त्याचा खुलासा करण्याची गरज नाही. हिच्याचसाठी अरुण पालखी क्षितिजावर थांबली या ओळीशी मी थांबते.